म्हणजे कर रुपये आलेल्या लोकांचे पैसे द्यायचे. तर ही तलाठी विनाकारण ह्यांना काय सांगायले की अरे थांबा रे, ही तलाठी यांना सांगायले की तुमचं जर आता खरडून गेलेला पंचनामा केला तर 3 वर्ष तुम्हाला काय मिळत नाही. आणि सांगायले एक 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 मिनिट.
तसं काय झालं तर म्हणलं उगाच कारण की खरडून गेलेला प्रकार आहे का दादा आपल्याकडे कधीच झाला नाही की आमची पहिलीच वेळ आहे खरडून गेलेली, जॉईन झाल्यापासून खरडून गेलेला.
तलाठी साहेब, आता माझं टाळकं चिरू नका, मला फक्त टाइम आहे. म्हणजे कर रुपये आलेल्या लोकांचे पैसे द्यायचे. तर ही तलाठी विनाकारण ह्यांना काय सांगायले की अरे थांबा रे, ही तलाठी यांना सांगायले की तुमचं जर आता खरडून गेलेला पंचनामा केला तर 3 वर्ष तुम्हाला काय मिळत नाही. आणि सांगायले एक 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 मिनिट.
तसं काय झालं तर म्हणलं उगाच कारण की खरडून गेलेला प्रकार आहे का दादा आपल्याकडे कधीच झाला नाही की आमची पहिलीच वेळ आहे खरडून गेलेली, जॉईन झाल्यापासून खरडून गेलेला.
तलाठी साहेब, आता माझं टाळकं चिरू नका, मला फक्त टाइम आहे. म्हणजे कर रुपये आलेल्या लोकांचे पैसे द्यायचे. तर ही तलाठी विनाकारण ह्यांना काय सांगायले की अरे थांबा रे, ही तलाठी यांना सांगायले की तुमचं जर आता खरडून गेलेला पंचनामा केला तर 3 वर्ष तुम्हाला काय मिळत नाही. आणि सांगायले एक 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 मिनिट.
तसं काय झालं तर म्हणलं उगाच.